काय तुमचे घटक पक्षाचे प्रमुख तालुक्यामध्ये येत आहेत मुक्कामी आज,
हो.
काय तुमची भावना?
आमची भावना महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचे नेते आणि नेते असल्यामुळं उद्धव साहेब आणि पक्षप्रमुख उद्धवजी साहेब आणि आदरणीय पवार साहेब यांची अतिशय घनिष्ठ मैत्री आणि ह्या मैत्रीचे एक आताच चौगुले साहेबांनी सांगितल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याचं तसं पाहिलं तर वैभवच म्हणावे लागेल असा जाणता राजा शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी येत असताना महाविकास आघाडी आणि पक्षप्रमुख उद्धवजी साहेब हे सर्वजण म्हणजे पक्षाचे आमचे सर्व कार्यकर्ते एकत्र राहून त्यांचं तालुक्यामध्ये स्वागत या ठिकाणी करणार आहे.
आता पाच मिनिट लाग आलो लगेच.